नमस्कार मित्रांनो, पुन्हा एकदा नवीन भरतीच्या व्हिडिओसह आपले स्वागत आहे Job Sarthi या यूट्यूब चॅनलवरती. संरक्षण सेवेमध्ये अधिकारी म्हणून महाराष्ट्रातील युवक आणि युवती यांनी जास्तीत जास्त संख्येने जाता यावे म्हणून महाराष्ट्र शासनाने छत्रपती संभाजीनगर आणि नाशिक येथे अनुक्रमे मुला आणि मुलींसाठी सैनिकी सेवापूर्व शिक्षण संस्थेची स्थापना केलेली आहे आणि तिथं प्रवेश प्रक्रिया चालू आहे. 2024 ते 25 या शैक्षणिक कालावधीसाठी मुला आणि मुलींसाठी ही प्रवेश प्रक्रिया सुरू आहे. तर त्याबद्दलची माहिती आपण या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. तर मित्रांनो, शिक्षण संस्थेची माहिती, कोर्सचे नाव, एकूण जागा, शैक्षणिक पात्रता, वयोमर्यादा, अर्ज करण्याची पद्धत, निवड पद्धत, परीक्षा स्वरूप कसं असेल, लेखी वेळापत्रक काय असेल, वैद्यकीय मापदंड या SPIचे काय असतील आणि SPIची इतर जी महत्त्वाची माहिती आहे ती आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. तर मित्रांनो, हा व्हिडिओ संपूर्ण बघावा. नोकरीविषयक माहिती, स्पर्धा परीक्षा, चालू घडामोडी तसेच भरती सराव पेपराकरता आताच आमच्या Job Sarthi चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. तसेच विविध भरतीच्या ऑनलाईन मॉक टेस्ट सोडवण्यासाठी आणि जॉब विषयक फॉर्म भरण्यासाठी jobsarthi.in या वेबसाईटला भेट द्या. जर आपल्या मुलाला किंवा मुलीला संरक्षण खात्यामध्ये आपली सेवा द्यायची असेल, त्याला त्यामध्ये करिअर करायचं असेल तर संरक्षण सेवेमध्ये अधिकारी म्हणून महाराष्ट्रातील युवक युवतींना जास्तीत जास्त संख्येने जाता यावे याकरता महाराष्ट्र शासनाने छत्रपती संभाजीनगर येथे मुलांसाठी व नाशिक येथे मुलींसाठी सैनिकी सेवापूर्व शिक्षण संस्थेची निर्मिती केलेली आहे. जून 2024मध्ये सुरू होणाऱ्या छत्रपती संभाजीनगर येथील मुलांच्या 48व्या तुकडीसाठी आणि नाशिक येथील मुलींच्या दुसऱ्या तुकडीसाठी ऑनलाईन अर्ज मागवण्यात येत आहे. आता बघूयात SPI विषयीची माहिती. तर यामध्ये जे उमेदवार किंवा जे मुलं ॲडमिशन घेतात त्यामध्ये ते जागा ते निर्दिष्ट त्यांनी केलेल्या नसतात. तुम्हाला जे पुढील लेखी परीक्षा किंवा इंटरव्ह्यू असते त्याप्रमाणे आणि त्यांची जे स्ट्रेंथ असेल त्याप्रमाणे त्या जागा काढत असतात. कोर्सचे नाव अर्थातच सैनिकी सेवापूर्व शिक्षण प्रवेश 2024 ते 25 हे आहे. यामध्ये औरंगाबाद येथील मुलांची 48वी तुकडी आहे आणि गेले 2 वर्षे झाले मुलींसाठी नाशिक येथे SPIची निर्मिती झालेली आहे. तर तेथील दुसऱ्या तुकडीसाठी मुलींचे अर्ज हे मागवण्यात येत आहेत. यामध्ये शैक्षणिक पात्रता काय हवी तुम्हाला सांगतोय. तर यामध्ये मुलगा किंवा मुलगी अविवाहित असावा, म्हणजे त्यांचं लग्न झालेलं नसावं. त्यानंतर उमेदवार हा महाराष्ट्राचा अधिवासी असावा. यावर्षीपासून त्यांनी मित्रांनो एक आनंदाची बातमी दिलेली आहे की जे उमेदवार कर्नाटक राज्यातील बिदर, कारवार, बेळगाव या जिल्ह्यातील रहिवासी आहेत ते सुद्धा SPI या परीक्षेसाठी किंवा या ॲडमिशनसाठी पात्र आहात, ते सुद्धा हा फॉर्म भरू शकतात. हे सर्व उमेदवार मार्च किंवा एप्रिल किंवा मे 2024मध्ये 10वीच्या परीक्षेला बसणारे असावेत आणि जून 2024मध्ये 11वी वर्गात प्रवेश घेण्यासाठी पात्र असावेत, म्हणजेच ते पास झाले पाहिजेत असे उमेदवार हा फॉर्म भरू शकतात. अजून यामध्ये काय काय क्रायटेरिया दिलेला आहे ते पुढे बघूयात.
इंग्रजी, भौतिकशास्त्र, रसायनशास्त्र किंवा सामान्य विज्ञान आणि गणिताचे विषयासह दहावी परीक्षेत किमान त्याला 60% गुण मिळतील किंवा पास होतील असे इच्छुक उमेदवार हा फॉर्म भरू शकतात. म्हणजे आता 10व्या वर्गाची जी परीक्षा दिल्यानंतर त्याला किमान 60% गुण पडायला हवेत. आणि एक टर्म अँड कंडिशन आणखी एक अशी आहे की विद्यार्थी हा 7वी किंवा 8वी किंवा 9वीमध्ये त्याला किमान 60% गुण असायला पाहिजेत. यामध्ये वयोमर्यादा बघूयात तर विद्यार्थ्यांचा किंवा उमेदवारांचा जन्म हा 2 जानेवारी 2007 ते 1 जानेवारी 2010 या दरम्यान झालेला असावा. तर मित्रांनो, यामध्ये कोणतेही असं आरक्षण नसतं, SC ST OBC की एवढे मुलं घ्यायचे हे मुलं घ्यायचे, तसं काही प्रकार नसतो. यामध्ये फक्त आणि फक्त तुमच्या रिटर्न टेस्ट आणि जे काही तुमचा इंटरव्ह्यू होतो त्यानुसार यामध्ये ही भरती प्रक्रिया किंवा प्रवेश प्रक्रिया असते. यामध्ये शारीरिक पात्रता बघूयात. यामध्ये मुलाची शारीरिक पात्रता, उंची ही किमान 157 सेंटीमीटर असायला हवी, वजन किमान 43 किलोग्रॅम असायला हवं, छाती न फुगवता 74 सेंटीमीटर आणि फुगवून 5 सेंटीमीटर अधिक भरायला हवी. यामध्ये दृष्टी चष्मा लावून 6/9 असायला पाहिजेत. रात किंवा रंग आंधळेपणा उमेदवाराला नसावा. त्याची डोळ्याची दृष्टी ही चांगली असावी. त्याला लाल आणि हिरवा रंग ओळखण्यास तो सक्षम असावा. डोळे सामान्य असायला पाहिजेत. म्हणजेच इन शॉर्ट यामध्ये असं दिलेलं आहे की सैन्य दलामध्ये अधिकारी बनण्यासाठी दिलेले सर्व निकषासाठी तो पात्र असावा. UPSC किंवा NDA किंवा INA साठी दिलेल्या शारीरिक सर्व निकषावर तो पात्र असावा असं त्यांचं म्हणणं आहे. मित्रांनो, हा अर्ज आपल्याला ऑनलाईन पद्धतीने करायचा आहे. तर यामध्ये बँक शुल्काव्यतिरिक्त परीक्षेचा शुल्क हा 450 रुपये इतका आहे. अर्ज अंतिम दिनांक हे 29 फेब्रुवारी 2024 संध्याकाळी 6 वाजेपर्यंत आहे. त्या अगोदर आपल्याला हा फॉर्म भरायचा आहे. यामध्ये जी परीक्षा राहणार आहे तिचा प्रवेश पत्र डाउनलोडचे दिनांक ही 10 एप्रिल 2024 असेल आणि परीक्षा दिनांक ही 28 एप्रिल 2024ला होईल. आपल्याला ऑनलाईन पद्धतीने फॉर्म भरायचे असेल तर स्क्रीनवर दिसत असलेल्या नंबरवरती आपण मला व्हॉट्सॲप करू शकता. आपल्याला हे फॉर्म आणि इतर जे नोकरीचे फॉर्म असतात ते सुद्धा आमच्या मार्फत भरून मिळतील. मित्रांनो, आता बघूयात की निवडीचे टप्पे कसे असतील. तर यामध्ये पहिल्यांदा या मुलांची लेखी परीक्षा होईल. लेखी परीक्षा झाल्यानंतर मुलाखत आणि वैद्यकीय चाचणी होईल. आणि ही सर्व जे काही परीक्षा असेल म्हणजे लेखी परीक्षा ही महाराष्ट्राच्या विविध केंद्रावर घेण्यात येईल. मुलाखत तुमची SPIनी जे ठरवलेले सेंटर असते त्यावर घेण्यात येईल. लेखी परीक्षा आणि मुलाखत SPI मार्फत फक्त इंग्रजी भाषेमध्येच घेतल्या जातात. हे ध्यानात ठेवावे आपण की यामध्ये इंग्रजी भाषेव्यतिरिक्त लेखी परीक्षा दुसऱ्या भाषेमध्ये असणार नाही, फक्त इंग्रजीमध्येच असेल. यामध्ये निवडीचे टप्पे बघूयात. त्यातील एक लेखी परीक्षा पहिलं तर लेखी परीक्षा हे OMR जे शीटवर तुमची घेण्यात येईल. हे बहुपर्यायी वस्तुनिष्ठ प्रकारचे असेल. यामध्ये आपल्याला 4 पर्याय दिलेले असतील, त्यातील एक पर्याय हा बरोबर असेल. परीक्षा कालावधी 3 तासाचा असेल.
परीक्षा माध्यम हे इंग्रजीमध्येच असेल. यामध्ये एकूण गुण 600 असतील. मागच्या वर्षीला यामध्ये 300 की 150 गुण असे काहीतरी होते. आता यांनी हे परीक्षा पॅटर्न हा वाढवलेला आहे. तर एकूण गुण 600 असतील, त्यामध्ये एकूण प्रश्न 150 असेल. यामध्ये दोन पार्ट असतील, पार्ट 1 आणि पार्ट 2. तर यामध्ये प्रत्येक प्रश्नाला आपल्याला 4 गुण देण्यात येतील. पार्ट 1मध्ये गणित या विषयासंबंधीचे 75 प्रश्न असतील, त्याला 300 गुण आपल्याला देण्यात येतील. त्यानंतर पार्ट 2मध्ये सामान्य क्षमता चाचणी म्हणजेच GAT gate म्हणून असेल, तर त्यामध्ये 75 प्रश्न असतील आणि त्यासाठी सुद्धा 300 गुण असतील. म्हणजे एकूण एका प्रश्नाला 4 आपल्याला गुण असतील. सामान्य क्षमता चाचणीमध्ये इंग्रजी म्हणजे या इंग्रजी विषयावरती सुमारे 25 प्रश्न विचारले जातील. म्हणजे ग्रामर असेल किंवा मग वाक्यरचना असेल वगैरे वगैरे अशा पद्धतीचे तुम्हाला त्यामध्ये प्रश्न विचारण्यात येतील. लेखी परीक्षेसंबंधी आणखी एक महत्त्वाची गोष्ट म्हणजेच यामध्ये निगेटिव्ह मार्किंग सिस्टीम आहे. म्हणजे जर तुम्ही जे एखादा प्रश्नाचं उत्तर आपलं चुकलं तर बरोबर उत्तरांच्या गुणांमधून आपला एक गुण हा वजा करण्यात येईल. म्हणजेच निगेटिव्ह मार्किंग सिस्टीमसुद्धा यामध्ये देण्यात आलेली आहे. लेखी परीक्षेमध्ये परीक्षा काठिण्य पातळी जी असेल ते राज्य बोर्ड CBSE पॅटर्नची जे इयत्ता 8वी 10वी या अभ्यासक्रमावरती आधारित असेल. म्हणजे 11वी किंवा 12वी किंवा अप्पर ग्रॅज्युएशन, ग्रॅज्युएशन लेवलचे प्रश्न यामध्ये विचारण्यात येणार नाहीत. तर अभ्यासक्रम बघा काय असेल. सामान्य क्षमता पेपर याकरता इंग्रजी, विज्ञान, सामाजिक विज्ञान, सामाजिक अभ्यास, चालू घडामोडी, सामान्य ज्ञान, मानसिक क्षमता आणि तार्किक तर्क चाचणी या प्रश्नांचा समावेश यामध्ये असणार आहे. 25 प्रश्नांवर इंग्रजीवर आधारित प्रश्न आपल्याला विचारण्यात येतील. यामध्ये व्याकरण असेल, आकलन असेल, त्रुटी सुधारणे असेल, समानार्थी, विपरीतार्थी किंवा विरुद्धार्थी शब्द आपल्याला यामध्ये विचारण्यात येतील. GK आणि करंट अफेअर्सवरील प्रश्न प्राथमिक स्वरूपाचे यामध्ये आपल्याला विचारण्यात येतील. म्हणजे जास्त डीपमध्ये आपल्याला यामध्ये प्रश्न विचारण्यात येणार नाहीत. जे मुलं लेखी परीक्षेमध्ये पास होतील अशा मुलांनाच इंटरव्ह्यूमध्ये बोलावण्यात येईल आणि इंटरव्ह्यूसुद्धा तुमचा असा खूप कठीण काही होणार नाही. यामध्ये तुम्हाला जे मुलाखत होईल ते पुणे आणि औरंगाबाद हे सेंटर असतील. लेखी परीक्षेत पास झालेल्या विद्यार्थ्यांनाच मुलाखतीसाठी बोलावण्यात येईल आणि मुलाखत ही फक्त आणि फक्त इंग्रजी भाषेमध्येच घेण्यात येईल. इंग्रजी भाषेमध्ये जास्त असं UPSC किंवा MPSC सारखे तुम्हाला काही इंटरव्ह्यू होणार नाही, एकदम साधा आणि बेसिक होईल. त्यामध्ये फक्त काय असतं की तुमची सामान्य ज्ञानाची चाचणी किंवा तुमचं पर्सनल डेव्हलपमेंट काय आहे, तुमचं जनरल अवेअरनेस काय आहे आणि करंट अफेअर्समध्ये तुम्हाला काय काय माहिती आहे याबद्दल तुम्हाला इंग्लिशमध्ये प्रश्न साधे सोपे विचारण्यात येतात. तर यामध्ये मुलाखत ही SPI मंडळ किंवा निवड समितीच्याद्वारे घेण्यात येते. यामध्ये अजून एक गोष्ट देण्यात आलेली आहे, फिजिकल फिटनेस म्हणजे शारीरिक स्थिती आपली कशी असावी. यामध्ये किमान उमेदवाराला जर त्याच्या ॲडमिशननंतर डेली रुटीनसाठी जे दिलेलं आहे की धावणे त्याला 3 ते 4 किलोमीटर आलं पाहिजे, रोप स्किपिंग, पुशअप आणि सिटअप त्याला किमान 20 प्रत्येकी करता आले पाहिजेत. त्यानंतर चिनअप्स किमान त्याला 8 करता आले पाहिजेत. त्याला दोरी जे चढायची आहे तर त्यामध्ये त्याला 3 ते 4 मीटर ही जोडी चढता आली पाहिजेत. अशी त्याची शारीरिक फिजिकल जे काही फिटनेस असेल ते असायला पाहिजेत. तर मित्रांनो, लेखी परीक्षेचे जे सेंटर असतील ते महाराष्ट्रात नागपूर, पुणे, कोल्हापूर आणि औरंगाबाद या ठिकाणी देण्यात येतात. म्हणजेच मी हे मागचा जो व्हिडिओ बनवला होता मागच्या वर्षी त्याप्रमाणे तुम्हाला सांगतोय. आता त्यांच्या ऑनलाईन फॉर्ममध्ये सिस्टीममध्ये जे दिलेले असतील ते पण हे 4 हे फिक्स असतात. त्यानंतर या लेखी परीक्षेचा जो निकाल असतो हा साधारणतः मे महिन्याच्या पहिल्या आठवड्यात वेबसाईटवर अपलोड केला जातो. जर आपल्याला समजा हा फॉर्मची जे काही रिझल्ट आहे किंवा जे परीक्षा देणार त्याचा रिझल्ट आपल्याला बघायचा असेल तर मी डिस्क्रिप्शनमध्ये याची लिंक तुम्हाला देऊन देईल. यानंतर बघा, शारीरिक पात्रता उमेदवाराची कशी असायला पाहिजे, म्हणजे जर ॲडमिशन त्याची जर होत असेल किंवा त्यासाठी त्यांचे निकष काय आहेत शारीरिक पात्रतेचे, तर उमेदवाराचे शारीरिक किंवा मानसिक आरोग्य चांगले पाहिजेत, कोणताही आजार त्याला नसायला पाहिजेत, अपंगत्वापासून तो मुक्त असायला पाहिजे, त्याला अपंगत्व नसायला पाहिजेत, शारीरिक दोष किंवा जास्त वजन त्याचं नको, म्हणजे तो एकदा बारीक नको किंवा जास्त लठ्ठ नको, शरीरातील हाडे किंवा सांध्यांचा कोणताही आजार त्याला नसावा, स्पॉन्डिलायसिस नसावा किंवा मानेचे किंवा कमरेचे आजार त्याला नसावेत किंवा B12ची कमतरता नसावीत. उमेदवाराचा मानसिक ब्रेकडाऊन किंवा फिटचा मागील इतिहास नसावा, म्हणजे उमेदवाराचा मानसिक जे काही संतुलन ते व्यवस्थित असावं, त्याला काही फिट्सचा प्रकार किंवा त्याला फिट्स येत नसतील असे उमेदवार असे त्यांना पाहिजेत. तसेच उमेदवाराची ऐकण्याची क्षमता ही सामान्य असायला हवी, म्हणजेच तो बहिरा नसावा किंवा त्याला कमी ऐकायला येईल अशा प्रकारचा तो उमेदवार नसावा. उमेदवाराचे कान, नाक किंवा घशातील सध्या किंवा मागील आजाराचे कोणतेही लक्षण नसावेत. म्हणजे एखाद्या मुलाचं कानाचं ऑपरेशन झालेलं असतं, पडद्याचं असतं किंवा त्याला टॉन्सिलचं ऑपरेशन झालेलं असावं, त्याचं कोणतंही असं ऑपरेशन झालेलं नसावं. हृदय किंवा रक्तवाहिन्या कार्यात्मक असाव्या, रक्तदाब सामान्य असावा. कोण्या कोण्या विद्यार्थ्याला हाय ब्लड प्रेशर असेल तर असे विद्यार्थीसुद्धा या परीक्षेसाठी किंवा या प्रवेशासाठी पात्र नाहीत. ओटीपोटाचे स्नायू चांगल्या विकसित असायला हवेत. यकृत किंवा प्लीहाचे विस्तार झालेले नको. यामध्ये सामान्य त्याचं पोट असावं, त्याला कोणत्याही पोटाचे आजार नसावेत. उमेदवारांना हर्निया असेल असे उमेदवारसुद्धा या प्रवेश प्रक्रियेसाठी अपात्र आहेत. उमेदवाराला हायड्रोसिल, व्हेरिकोसेल किंवा मूळव्याध नसावेच, म्हणजेच उमेदवाराला कधीतरी पोटाचे किंवा पायातील शिरांचे किंवा मूळव्याधाचे हे जे काही रोग असतात किंवा आजार असतात हे त्याला नसावेत. त्वचेचा कोणताही रोग उमेदवाराला नसायला पाहिजेत. त्यानंतर उमेदवाराचे डोळे दूरदर्शी दृष्टिक्षेपास 6/6 चांगल्या डोळ्यांनी आणि 6/9 वाईट डोळ्यांनी सह त्यांना चष्म्यासह किंवा त्याशिवाय डिस्टन्स व्हिजन चार्ट वाचण्यास सक्षम असावा, त्याला सर्व गोष्टी दिसायला पाहिजेत. उमेदवाराला कलर ब्लाइंडनेस नसावा आणि रात आंधळेपणा त्याला नसावा. ज्या उमेदवारांना दृष्टीचे काही प्रॉब्लेम आहेत, म्हणजे त्यांना पाहण्यास काही प्रॉब्लेम असतो आणि त्या व्यक्तींनी रेडियल केरोटोटॉमी जे ऑपरेशन केलेलं असेल त्याच्या चांगल्या डोळ्यांसाठी, तर SPIला असं जर समजलं किंवा तुमच्या मेडिकल टेस्टमध्ये जर असं आलं तर तुम्ही SPIमध्ये कायमचे तुम्हाला ते रिजेक्ट करतील. त्यानंतर अपवर्तक दृष्टी सुधारण्यासाठी लेझर शस्त्रक्रिया जर आपण केलेली असेल तेही उमेदवार या मेडिकल फिटनेस टेस्टमध्ये रिजेक्ट केले जातात. तर मित्रांनो, आपण लेखी परीक्षेमध्ये पास झालात, इंटरव्ह्यूमध्ये पास झालात, मेडिकल फिटनेसमध्ये आपण पास झालेले आहात, त्यानंतर आपण SPIमध्ये ॲडमिशन घेतली. SPIमध्ये ॲडमिशन घेतली म्हणजे याचा अर्थ असा होत नाही की तुम्ही कायमस्वरूपी तुम्हाला 11वी 12वीला जे काय आहे ते तुम्ही पास झालेले आहात किंवा तुम्ही तिथं प्रवेशासाठी पात्र आहात असा होत नाही. तर त्यामध्ये एक शिस्तसुद्धा आहे त्यांची की 56 दिवसाचा कालावधी, जसं की आपण नोकरीवर लागल्यानंतर एका वर्षाचा प्रोव्हिजनरी पिरियड असतो, तशा टाईपचा याच्यामध्ये 56 दिवसाचा एक कालावधी असतो. त्यामध्ये विद्यार्थ्याकडून जे दैनंदिन दिनचर्येचे जे SPIचे काम असतात ते त्याच्याकडून होत नसले किंवा जे काही स्टँडर्ड रुटीनप्रमाणे जर त्याच्याकडून शारीरिकदृष्ट्या जर तो अयोग्य असेल तर त्याला तिथून काढण्यात येतं. त्यानंतर SPI शिस्त राखण्यास तो अयशस्वी असल्यास, म्हणजे SPIचे जे स्टँडर्ड त्यांनी नियम दिले असतील त्यामध्ये जर तो बसत नसला तर त्याला ते काढतात. त्यानंतर वैद्यकीयदृष्ट्या अनफिट किंवा SPIच्या वैद्यकीय उपखंडाद्वारे वैद्यकीयदृष्ट्या अयोग्य असल्याचे घोषित केले जाईल. प्रवेश होण्याच्या प्रक्रियेदरम्यान किंवा नंतरच्या प्रदान केलेल्या खोट्या माहितीचा समावेश ज्यामध्ये असेल, म्हणजे आपण मेडिकल करताना काही गोष्टी लपवलेल्या असतील किंवा मग ज्यानंतर मग प्रवेश प्रक्रिया झाल्यानंतर जर असं काही माहीत पडलं किंवा मग तो अनफिट असला किंवा ते जर डेलीचे रुटीन तो काम करू शकत नसला तर त्यावेळेस त्याला त्या SPIमधून बाद करण्यात येतं, म्हणजे त्याला तिथं ते ॲडमिशन त्यांची रिजेक्ट करण्यात येते. तसेच जे विद्यार्थी रॅगिंग क्रियाकलापामध्ये गुंतलेले किंवा वसतिगृहातील इतर कॅन्डिडेट्ससाठी हानिकारक असलेले जे विद्यार्थी असतील, म्हणजे काय काय विद्यार्थी काय करतात की रॅगिंग वगैरे करतात किंवा टॉर्चर वगैरे करतात, तर त्या अशा उमेदवारांना रॅगिंग ॲक्टच्या अंतर्गत त्यांना SPIमधून बाद केलं जाते, म्हणजे त्यांना तिथून काढण्यात येतं. जे उमेदवार सैनिकी पूर्व शिक्षण संस्थेमध्ये 11वीत त्यांनी प्रवेश घेतलेला आहे आणि शालेय चाचण्या त्यांच्या होतात किंवा परीक्षेमध्ये त्याला किमान 60% गुणां जे आहेत ते मिळाले नाहीत आणि सातत्यानं जर तो अयशस्वी होत असेल तर अशा उमेदवारांनासुद्धा या SPIमध्ये ॲडमिशन झाल्यानंतरसुद्धा बाद करतात. म्हणजेच काय, तर त्याला किमान 3पेक्षा जास्त तो त्या चाचण्यांमध्ये किमान 60% गुणांसह नापास होत असेल, म्हणजे त्याला त्याच्यापेक्षा जास्त किंवा 60% गुण किमान घ्यावे लागतात. तर ते असे जर उमेदवार घेत नसतील तर त्या उमेदवारांनासुद्धा इथं अपात्र ठरवण्यात येतं. तसेच आणखी काही त्यांच्या डिसिप्लिन आहेत. विद्यार्थ्यांचे जे पालक आहेत त्यांनी जर त्यांच्या बोर्डिंग चार्जेस, फी आणि इतर देयक पालकांनी ज्या वेळोवेळी भरलेले नाहीत तर अशा उमेदवारांनासुद्धा या प्रवेश प्रक्रियेमधून किंवा ॲडमिशन झाल्यानंतरसुद्धा बाद करण्यात येतं. SPIला अयोग्य किंवा योग्य वाटले असे कोणतेही कारण की उमेदवारांना त्याच्या SPIच्या स्टँडर्डनुसार काही त्याच्या विरुद्धात जाऊन काही कामं केली असतील तर असेच उमेदवार किंवा अशा विद्यार्थ्यांनासुद्धा SPIमधून बाद केले जाते. मित्रांनो, आता बघूयात की यामध्ये आपण ॲडमिशन घेतो तेव्हा फी स्ट्रक्चर कसं असतं. तर बोर्डिंग शुल्क हे एक आहे. तर सरकारने ठरवल्याप्रमाणे रक्कम महाराष्ट्राच्या वेळोवेळी प्रत्येक टर्मच्या सुरुवातीस भरणे आपल्याला आवश्यक आहेत, म्हणजेच यामध्ये तुम्हाला ॲडव्हान्स पैसे द्यावे लागतात असं त्यांचं म्हणणं आहे. बोर्डिंग शुल्कासह 6 महिन्याच्या आगाऊ आपल्याकडून रक्कम आकारल्या जाते, म्हणजे ॲडव्हान्समध्ये आपल्याला 6 महिन्याचे पैसे बोर्डिंग शुल्कासाठी द्यावे लागतात. त्यानंतर सेक्युरिटी डिपॉझिट हे एक फी संरक्षणमधील एक आहे. तर रुपये 3000 हे SC आणि ST उमेदवाराच्या व्यतिरिक्त जे असतील आणि SC ST उमेदवार असतील त्यांच्यासाठी 1500 रुपये ॲडमिशन करतानाच आपल्याला सिक्युरिटी डिपॉझिट म्हणून जमा करावे लागतात. आणि हे 3000 किंवा 1500 रुपये तो कॅन्डिडेट देऊन जीवनाच्या कोणत्याही टप्प्यावर कोणत्याही संरक्षण अकादमीमध्ये सामील झाला तर त्याला ते परत केले जातात. म्हणजे त्याला ते हे जे सिक्युरिटी डिपॉझिट असते हे रिफंडेबल असतं, तुम्हाला ते रिफंड केले जातात. पण बतर शर्त त्यांनी जी दिलेली आहे ते आपण केलेली असावी. तसेच कॉलेज फी ज्यामध्ये समजा 11वी किंवा 12वीमध्ये आपण आहात तर कॉलेजचे वेळोवेळी ठरवलेले जे इतर शुल्क असतील ते त्या उमेदवाराला फी स्ट्रक्चरमध्ये येतात आणि ते भरावे लागतात. कॅन्डिडेट खर्च म्हणजे कॅन्डिडेटचा जो आहे किट प्रशिक्षण असतील, म्हणजे त्याचं प्रशिक्षण जेव्हा घेतात त्यामध्ये काहीतरी किट असतील किंवा इतर खर्च असतील, प्रशिक्षण सहाय्य असेल, नाही असेल, वॉशरमॅन असेल किंवा वृत्तपत्र असतील, नियतकालीन असतील, याचेसुद्धा त्याला एक्स्ट्राचे पैसे त्याच्याप्रमाणे भरावे लागतात. तर मित्रांनो, SPIचा पत्ता सैनिकी सेवापूर्व शिक्षण संस्था छत्रपती संभाजीनगर इथं मुलांची जी SPIची ॲडमिशन प्रवेश प्रक्रिया आहे आणि नाशिक इथं मुलींची आहे. तर हा आपल्याला स्क्रीनवर जो त्यांचा पत्ता दिसत आहे आणि त्याचे ज्या ज्या दोन वेबसाईट आहेत मुलांसाठी आणि मुलींसाठी त्यासुद्धा याच्यामध्ये देण्यात आलेल्या आहेत. मित्रांनो, SPIबद्दलची माहिती आपल्याला कशी वाटली कमेंटद्वारा नक्की कळवा. आपल्याला हा व्हिडिओ आवडला असल्यास आपण आपल्या मित्रमैत्रिणींना हा व्हिडिओ शेअर करावा. तसेच जे विद्यार्थी किंवा विद्यार्थिनी SPIमध्ये ॲडमिशन घेण्यास इच्छुक असतील त्यांना हा व्हिडिओ जरूर जरूर शेअर करावा. आपल्याला या भरतीविषयी किंवा SPI प्रवेश प्रक्रियेविषयी आणखी काही माहिती आमच्याकडून जाणून घ्यायची असेल तर आपण आम्हाला कमेंट करू शकता. निश्चितच मी तुम्हाला यूट्यूब चॅनलला.